सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील वाघांना स्थानिक लोकांनी दिली नावं सेनापती, सुभेदार व बाजी. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प परिसरातील स्थानिक नागरिकांनी आपल्या व्याघ्र अभिमानाचं दर्शन घडवत वाघांना सेनापती, सुभेदार व बाजी अशी लोकप्रिय नावं दिली आहेत. या नावांमुळे स्थानिक लोकांचा वाघांशी असलेला आत्मीय संबंध अधिक दृढ झाला असून संवर्धनाबरोबरच लोकसहभागाची भावना बळकट झाली. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात अधिवास करणाऱ्या वाघांचं नामकरण करण्यात आलं. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात सरदारांना दिलेल्या विविध पदव्यांचा आधार घेण्यात आला. शासकीय कागदपत्रांमध्ये व्याघ्र प्रकल्पातील वाघांना सांकेतिक क्रमांक देण्यात आला. मात्र पर्यटकांमध्ये वाघांविषयी आकर्षण निर्माण करण्यासाठी स्थानिक निसर्गप्रेमी, गाईड आणि वनमजुरांकडून या वाघांसाठी वापरण्यात येणाऱ्या नावांना वन विभागाने स्वीकारलं. लोकांनी दिलेली नावं STR T1 Senapati, STR T2 Subedar, STR T3 Baji. सध्या परिस्थितीत सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात 3 नर वाघ आहेत. 2018 सालानंतर 2023 साली दिनांक 17 डिसेंबर रोजी 5 वर्षांनंतर सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची नोंद झाली होती. या वाघाची ओळख न पटल्याने त्याचा सांकेतिक क्रमांक STR T1 असा देण्यात आला. कोल्हापूरच्या राधानगरी वन्यजीव अभयारण्यामध्ये दिनांक 23 एप्रिल 2022 रोजी पहिल्यांदाच टिपलेला आणि दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी त्या ठिकाणीच राहिलेला नरवाघ हा 100 किलोमीटर दूरवर असलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दिनांक 28 ऑक्टोबर 2024 रोजी टिपला गेला. त्याचा सांकेतिक क्रमांक STR T2 असा ठेवण्यात आला आहे. त्यानंतर 2023 साली कोल्हापूरच्या कडगाव वनपरिक्षेत्रात टिपलेला नरवाघ 2025 रोजी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आल्यामुळे त्याला STR T3 असा सांकेतिक क्रमांक देण्यात आला. हाच वाघ कोकणातून चिपळूण वनपरिक्षेत्रात देखील जाऊन आला होता. सध्या STR T1, STR T2 हे दोन वाघ chandoli राष्ट्रीय उद्यानामध्ये असून STR T3 हा वाघ koyna वन्यजीव अभयारण्यात आहे. शासकीय कागदपत्रांमध्ये या वाघांची ओळख सांकेतिक क्रमांकानुसार नोंदविण्यात आली आहे. मात्र स्थानिक पातळीवर पर्यटकांमध्ये या वाघांविषयी आकर्षण निर्माण करण्यासाठी त्यांना नावं देण्यात आली. STR T1 या वाघाला सेनापती, तर STR T2 या वाघाला सुभेदार आणि STR T3ला बाजी असं नाव देण्यात आलं. सह्याद्रीच्या खोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार लढले, त्यामुळे या खोऱ्यात नांदणाऱ्या वाघांची नावं स्वराज्यातील सरदारांना असलेल्या पदव्यांच्या नावे देण्यात आली. STR T1 हा सर्वप्रथम व्याघ्र प्रकल्प झाल्याने लढाई ज्याप्रमाणे सेनापती सर्वप्रथम येतो त्यावरून या वाघाला हे नाव देण्यात आलं.
आपल्या सह्याद्री व्याघ्र राखीवातील वाघांना स्थानिक लोकांनीच ही लोकप्रिय नावं दिली आहेत. यामुळे वाघांबाबत जनजागृती वाढते, त्यांच्याशी आत्मीय नातं जुळतं आणि संवर्धनाच्या कामाला नवी गती मिळते. सेनापती, सुबेदार आणि बाजी ही नावं सह्याद्रीच्या समृद्ध इतिहासाची व परंपरेची आठवण करून देतात, अशी माहिती तुषार चव्हाण, क्षेत्र संचालक, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कोल्हापूर यांनी दिली. सध्या ऑपरेशन तारा या विशेष उपक्रमांतर्गत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प येथून वाघीण सह्याद्रीत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या ऑपरेशनमुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात जैवविविधतेचा चालना मिळून वाघांच्या संख्येत शाश्वत वाढ होईल, अशी माहिती किरण जगताप, उपसंचालक, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कोयना यांनी दिली. वाघांना लोकांनीच नावं देणं हा सामाजिक सहभागाचा एक अनोखा प्रकार आहे. त्यामुळे वाघांबाबत आपुलकी वाढते. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील हा संगम भावी काळात संवर्धन, पर्यटन आणि जनजागृती या सर्वच दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे, अशी माहिती रोहन भाटे, मानद वन्यजीव रक्षक यांनी दिली. लवकरच सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पहिल्या टप्प्यात दोन वाघीण हे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून आणण्यात येणार आहेत. याला ऑपरेशन तारा असं नाव देण्यात आलं. ऑपरेशन तारासारख्या शास्त्रीय मार्गदर्शनाखाली राबवलेल्या उपक्रमांमुळे संवर्धनाला नवी ऊर्जा मिळणार आहे. ऑपरेशन तारा या विशेष उपक्रमांतर्गत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प येथून वाघीण सह्याद्रीत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या ऑपरेशनमुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात जैवविविधतेला चालना मिळून वाघांच्या संख्येत शाश्वत वाढ होईल. पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा शासनाचा एक महत्त्वाकांक्षी व्याघ्र प्रकल्प आहे, जो सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये विस्तारलेला आहे. वाघांबरोबर येथील जैवविविधता यांचं रक्षण होणार आहे. पर्यायाने येथील जलस्रोत शाबूत व सुरक्षित राहतील, तर जंगले, वन्यजीव वाचणार आहेत. या निर्णयामुळे वन्यजीव संरक्षणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकलं जात आहे. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
पल्लवीज युनिक क्राफ्ट्स, खास लग्न, मुंज आणि विविध मंगलमय समारंभासाठी नाविन्यपूर्ण भेटवस्तू. तुमच्या आनंदी क्षणांची सुंदर आठवण साकारणारी कलाकृती, मंडल आर्ट, हँडमेड आर्ट, वारली चित्रकला फ्रेम्स. पत्ता: प्लॉट नंबर E47, MIDC, Shirala, Sangli. Call now 9552555005. Maharashtra, Goa आणि सर्वत्र ऑनलाईन डिलिव्हरीची सुविधा. तुमच्या खास क्षणांसाठी खास कला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.